ज्या लोकांबरोबर काम केलं त्यांनी थांबायसाठी जेव्हा बोललं जातंय तेव्हा त्यांना काय बोलायचा हा प्रश्न आहे. कारण गेली अठ्ठावीस वर्ष आम्ही काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय आणि फार आज दुःख होत आहे की हे ऋणानुबंध आहेत. एक परिवार म्हणून आम्ही ज्या संघटनेत काम केलं, कारण ज्या लोकांबरोबर काम केलं त्यांनी थांबायसाठी जेव्हा बोललं जातंय तेव्हा त्यांना काय बोलायचा हा प्रश्न आहे. परंतु दुसरी गोष्ट आहे, ही स्वाभिमानाची लढाई आहे, ती सुद्धा लढली पाहिजे. जर मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे हा पक्षाच्या विचारधारेचा आहे, मी एखाद्या पदावर काँग्रेसचा आहे म्हणून नाही, मी त्या विचारधारेचा आहे. ज्या पक्षामध्ये लोकशाही मूल्य या पक्षाचा एक मूळ आधार आहे, तिथं जर तिकीट वाटपातच लोकशाही जर लक्षात नाही घेतली जाणार असेल तर निश्चितपणे ह्या विचारधारेसाठी साठी म्हणून मला लढाई लढाव वाटायला लागले. आणि हा फार दुःखद आमच्यासाठी गोष्ट आहे की ज्या पक्षासाठी इतके वर्ष आम्ही काम केलं, हे स्वप्नातही नव्हतं की आमच्यावर ही वेळ येईल, आणि त्यासाठी म्हणून पण ही लढाई लढलं पाहिजे, ही काळाची गरज आहे, म्हणून आज मी ही उमेदवारी करायचा निर्णय घेतला.
काँग्रेसमधल्या नेत्यांनी जर आपल्यावर दबाव टाकला आणि उमेदवारी मागे घ्यायला भाग पडली तर आपली काय भूमिका असणार आहे, काय नाही?
नाही, मुळात दबाव हा विषय बरीच दिवस चालू आहे, बरीच वर्ष चालू आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा प्रत्येक गोष्टीचा अंत असतो, दबावाला पण तो अंत आहे. ही न्यायाची लढाई आहे, न्याय देण्याचा भाषा पूर्ण होणार असेल तर चा विषय वेगळा आहे. दबावाला Bajirao Khade इथून पुढे कधी बळी पडणार नाही आणि निश्चितपणे खंबीरपणे कार्यकर्त्यांच्या न्यायाची लढाई लढेल.
तुमच्यावर कारवाई होऊ शकते काँग्रेसकडून.
मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, मी गेले अठ्ठावीस वर्षे पक्ष संघटनेत एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम सुरू केलं. मी काँग्रेसचं काम सुरू करताना कुठल्या पद दिलं म्हणून केलं नाही, विचारधारेसाठी आम्ही काम केलं, ती विचारधारा आमच्याकडनं कोण काढू शकणार नाही.
सांगलीसारखी खरं तर कोल्हापूरच्या सांगलीत देखील अशाच पद्धतीनं विशाल पाटलांना संघर्ष करावा लागतोय, तोच आता तुम्हालाही कोल्हापूरमध्ये करावा लागतोय. कसं बघता एकूणच या सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा काँग्रेसच्या मूळ कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने हा संघर्ष करावा लागतो?
मुळात कारण जी मूळ काँग्रेस आहे त्या मूळ काँग्रेसला बेदखल केलं जायला लागले. त्या पद्धती हे जर असंच होणार असेल तर निश्चितपणे आम्हाला खंत आहे की ज्या विचारासाठी आम्ही या पक्षाच्या माध्यमातून काम करायला लागलो, हा कशा पद्धतीनं हा विचार घेऊन हा पक्ष प्रभावीपणे काम करणार आहे. आणि हे जे सगळं आज व्हायला लागलंय आणि निश्चितपणे पक्षानं राज्य पातळीवर, कारण हे लोकसभेच्या उमेदवारीसाठी सुद्धा जी निर्णय प्रक्रिया ही राज्य पातळीवर होती आणि ही जी संपूर्ण जबाबदारी ही राज्याच्या नेतृत्वाची, ज्या त्या जिल्ह्याच्या नेतृत्वाची आहे. आणि हे जे आज जे घडलंय हे या ह्याला सर्वस्वी असं आहे की जे काँग्रेसबद्दल एक वर्षापूर्वी जे पॉझिटिव्ह वातावरण पूर्ण महाराष्ट्रभर होतं त्याचं आकलन इथल्या स्थानिक आमच्या राज्यातील नेतृत्वाने केलेलं नाही असं आम-, आम्हाला वाटायला लागले. कारण आज जी काँग्रेसच्या उमेदवारीबद्दल जी मूळ कार्यकर्त्यांची फरफट चालली ही निश्चितपणे आमच्यासाठी दुःखद आहे.
दोन दिवसापूर्वी तुम्ही एक पोस्ट व्हायरल केला की आमचं कुठं काहीतरी चुकलं, खरंच तुमचं चुकलं म्हणायचं का मग नेत्यांचं काही चुकलं?
कधी?
दोन दिवसापूर्वी पोस्ट तुमची व्हायरल होते, तुमचं काही चुकलं का?
नाही नाही असं काही नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.